यश
आय गळ्याला फास बसेल तिच्या.
यशचं तोंड बघण्यासारखं. दिवसभर रात्रभर नुसतं कॅफे मध्ये काम करायला लावती.
नाहीतर काय, तुम्ही आल्यावरती बघितलं ना मी काय करत होतो आलो तेव्हा?
कामच करत होता, झाडून पुसून घेत होता.
पुसून घेत होतो. आणि ही काय करत होती तिथं मला म्हणते पिऊची वाट बघते.
अहो मला चुकला बिकला तुम्ही तर.
एवढा अख्खा रस्ता सांगितलाय, सगळं सांगितलंय, लोकेशन आहे, मग तुम्ही तिथं जाऊन वाट बघते.
काय भरोसा, ब्रिजच्या इकडून आतमध्ये यायच्या ऐवजी ब्रिजच्या पलीकडून तुम्ही आतमध्ये जासाल.
म्हणून ती कुठे आणि त्यात कॅट ती माग ती कुठे गेली रे, तिला घेऊन थांबली होती आणि मस्त रोडवर अशी इतकी एन्जॉय मध्ये थांबली.
किट्टू
अशी ह्याला झाडून पुसून घ्यायला लावती.
तिथं तिच्यासाठी लय मोठं कारण आहे. काय करायचं नसलं मी हिला जरा बाहेर फिरवते,
थांब.
माझं सोन आहे ग सोन,
झालं. मग 2 तास गेले त्याच्यातच.
माझं बबड आहे.
तिला बोललो ना जा जरा किचन मध्ये, जा जरा किचन मध्ये.
आमलय किती असते,
नाही, किट्टूला जरा बाहेर फिरवते. किट्टू दमली या.
आणि ही किट्टूला बाहेर फिरवत असते आणि ह्याला काम करायला लावत असती. लाज वाटायला पाहिजे.
लाज वाटतच नाहीये.
लाज सोडून दिलेली मी. तर ह्यांचं कॅफे कात्रज मध्ये आहे आणि कात्रज पासून कुठे आहे?
भूमकर चौक, नरे आंबेगाव रोड, स्वामीनारायणच्या खाली.
हा
डोके
खाली. आणि तरी सुद्धा इतकं छान कॅफे आहे, इतकं छान चालतं. जास्त कस्टमर आले तरी तिला चक्कर येते, नाही आले तरी तिला चक्कर येते. बिचारा माझ्या भावावरच लोड पडतो. हॅलो, तिथंच आहे अजून.
किट्टू म्हणून ती माझ्यापाशी येत नाही.
आणि ती बाहेरच्यांचीच होता.
तू निवांत बसलेली असते म्हणून ती तुझ्यापाशी येऊन बसते. आहे का ना किट्टू?
हा दुपारी नाही, 12 वाजता गेलेले
हो का नाही का किट्टू? बघ हो बोलली.
ते, 5 वाजता गेले का 5:30 ला घर सोड. हा हे दोघं आळशी आहेत, नुसतं खात्यात.
खात ते बसत ते, खात ते बसत ते.
मला म्हणली मी दुपारीच 2 बर्गर खाल्ले असं म्हणली. कोल्ड कॉफी पिली, दोन कोल्ड कॉफी पिली हिने.
असं मी एकट्यानेच खाल्ले.
आणि नुसतीच म्हणत होती यश य खायचं असं म्हणत
असं
मी येईपर्यंत मोकळं.
असं असं म्हणत म्हणत सगळं
तुम्ही ना माझ्या तब्येतीत माझी इज्जत करताय माझी.
सगळं संपवलं हिने. तर तुम्ही तर कॅफेला आणि कस्टमरचं जर उरलं सुरलेलं असलं, एक्स्ट्रा झालेलं असतं मग कस्टमरला बनवताना कॉफी उरली उरली असला तर ती पण पिऊन घेते. म्हणजे
तुमचा भाऊ फक्त तेवढंच, भाऊ तुमचा भाऊ काही खातच नाही, ऐका नाही.
भाऊ काही नाही खात, फक्त भाऊ बनवत असतो. आणि मग कस्टमरला जे मग बनवून झाल्यानंतर ते थोडंसं जाते, मग किचन मध्ये उरलेलं जे असतं ते खाते ती, नाही का. आणि मग त्याला सांगते अरे नाही मी टेस्ट करत होते, मीठ मसाला कमी असेल तर टाकायला.
डोळा काळा झाला. लायलर पुसले, डोळे काळे झाले.
खाऊन खाऊन सुस्ती आली.
तर हिला खाऊन खाऊन सुस्ती आली, डोळ्याला एवढं वरपर्यंत लायनर लावलं, चोळलं तिने लायनर. दाखव की डोळे,
हिला गाणं चांगलं सूट होईल. काली काली जुल्फो के मंदे नडालो.
दाखव की ग.
एवढं काळ झालंय तोंड.
बघ फुगली बघा केवढी खाऊन खाऊन. बर्गर कॉफीवर रोज असती पोरगी. आणि घरी फक्त घरी झोपायला जातात.
आणि काय करायचं, नवरा खायला घालतोय, नवऱ्याचं एवढं प्रेम आहे की माणूस फुगतोय.
एवढं एवढं अति प्रेम आहे की.
तुझं प्रेम का फक्त माझ्या डेअरीवरच आहे का?
ओ लय भारी कॅमेरा फोटो येतोय.
माझं तीच वाढत चालली आहे.
हा लय भारी फोटो येतोय कॅमेरा.
हा? मग बघ बरं, तुला असा नशीबवान नवरा भेटला की रोज कॅफे मध्ये खा, झोप, लोळ, काही कर.
झोपू का मग आता?
बघा.
दुपारी आल्याच्या नंतर तास दीड तास आम्ही काम बिम उरकलं का, मग म्हणते कावेरी ताईला यायला 4 वाजणार आहेत. 2 वाजले होते. कावेरी ताईला यायला 4 वाजणार आहे, मग एक काम करू का? म्हणलं हा बोल ना. मला वाटलं काहीतरी आवरा आवरीच. 2 तास झोपते मी, 2 तास झोपते
अहो रात्री किती वाजता घरी आले
मी पण तेव्हाच आलोय.
हा, तरी तू किती वाजता उठला?
हिच्यानंतर अर्धा तासाने झोपलोय. हा, हिच्या आधी उठून आंघोळीला पाणी लावलंय.
आणि 6 वाजता मी पण उठले. आपण सोबतच आलो होतो.
हा
तुम्ही?
फक्त तुम्ही तिथून अर्धा तास पुढे गेले.
आई, तुम्ही झोपला किती वाजता? आम्ही तिथून पुढे आल्याच्या नंतर तास दीड तासाने झोपलोय.
आम्ही बाहेर गेलो होतो. कुठे गेलतो? वाघुलीच्या पुढे गेलो होतो. आणि वाघुलीच्या पुढे गेल्यानंतर ना आम्हाला घरी यायला वाजले 11, 11:30.
हो.
आणि मग माझ्या घरी होते, माझ्या घरी जेवले वगैरे, जेवण बिवण झालं 12 वाजता तिथनं.
तंदूर खाल्ली नाही तुमच्यामुळे मी.
आणि जिथे तिथं रस्त्यात तंदूर का, तर आजपासून श्रावण सुरू होणार होता म्हणून तिला तंदूर खायची होती. आणि माझा होता गुरुवार, तर मी म्हणलं नाही, मी उपास पण सोडला नव्हता, तर तिला गुरुवार तिला तंदूर खायची होती. आणि नेमकं साहेबांनी अशी गाडी नेली की दापोडीमध्ये तिथे तंदूर म्हणून फेमस आहे, तिथे बरं वास जो येतो ना सुगंध दापोडीचा वासावर म्हणली मला तंदूरच खायचंय.
वासच घेतला
तर भात आणि सोयाबीनची भाजी चपाती केली होती मी, तर ती खाताना तिला असं इतकं वाईट वाटत होतं की मला तंदूर खायचं,
ताटात तिला तंदूर दिसत होती सोयाबीनच्या जागी.
तंदूर दिसत होतं. पण तंदूर काय खात नाही आलं. शेवट आता श्रावण सुरू झालाय, बिचारी फक्त वासावरच. नशीब म्हणजे तिचं नशीब किती छान आहे की निदान तिला वास तरी भेटलाय का?
काल
तिला वास,
मी इथं तंदूरसाठी किती तडपते.
आता तुला वास तरी दिलाय त्यांनी तंदूरचा.
नसतं दिलं तर परवडलं असतं मला.
अजूनच भूक वाढली तिची. तंदूरचा वास,
मी सकाळपासून त्याला म्हणते, मला तंदूरची इच्छा लय झालीये.
तुला तंदूरचा वास. तिथनं गाडी गेली पण तिथनं पण तंदूर काय घेतली नाही.
मला वाटलं ना की म्हणजे तंदूर तंदूर करते म्हणून मला नुसता वास पण नाकात बसलाय काय आता.
तिथनं गाडी गेली पण तंदूर काय घेतलं नाही. आणि मग शेवटी आज सकाळी मग मी उठले, आम्ही तो लवकर उठला, ती उशिरा उठली आणि मग इथं किट्टूला घेऊन फिरवत बसली.
असं.
आळशी तू तरी उठ झोपलीस काय काय. मग या किट्टूला घेऊन फिरत बसली आणि बिचारा माझा भाऊ राबत बसला इथं कस्टमर हँडल करत. तर एक कस्टमर ह्यांना असं हँडल करता करता नाकी नऊ येते, एवढे कस्टमर असतात. हिचा हातभार नसतो, फक्त डोळे वाटून बघत असते त्याच्याकडे. एवढा मोठा खूप आधार असतो आहे. आणि काल हाईड किस्सा झाला, आम्ही टू व्हीलरवर चाललो होतो आणि सिग्नलला थांबलो होतो. सिग्नलला थांबल्यानंतर ना
समोर वाघ होता, वाघ गुरकत
समोर एक वाघ होता, गुरकत होता तो. तर हा स्टॅच्यू होतं वाघाचं, म्हणजे वाघ म्हणजे खरा खरा नाही, स्टॅच्यू होता.
स्टॅच्यू वाघाचं. हा
तुम्हाला माहिती असेल येरवड्यामध्ये, येरवड्यातच ना.
या एरोडाच्या चौकात.
तर ही म्हणली हा किती जरी वाघ असला, घुरकत जरी असला तरी त्याच्या बायको पुढं गप्प होतं. तेवढ्या शेजारचा एक माणूस टू व्हीलर म्हणला हा खरंय खरंय, माझ्या मनात मला त्याची ऍक्शन लय आवडली.
बरोबर आहे, मनातला बोलली.
खरंय माझ्या मनातलं बोलला, खरंय अगदी खरंय म्हणला, कारण त्याचा अनुभव आहे म्हणला मला, कारण मी माझ्या बायकोसमोर असाच गप होतो.
त्याचा अनुभव आहे मला.
की पटलंय मला तुमचं की ह्या दोघांची वाद चालली होती, ती त्याला सांगत होती तो स्टॅच्यू किती जरी घुरकत असला ना वाघ तरी तो त्याच्या बायको समोर गप्पच होतो. बिचारा माणूस कुठल्या तरी आनंदाच्या विचारात चालला असेल आणि अचानक त्याची सेकंदात स्माईल घालवली.
पुढे जाईपर्यंत मला असं असं करत होता बाई.
पुढे पुढे चाललाय तरी विचारतच गेला आता मला घरी जायचंय, शांत बसायचंय, घरी जायचंय. मला त्याचे एक्सप्रेशन लय आवडले.
लय भारी टाळी बिळी दिली मला तर त्यांनी.
खरं खरंय म्हणला, खरंय
खरंय म्हणला, 100% बरोबर आहे.
मी भोगतो म्हणा. असं आहे. तर ह्यांचं कॅफे आहे इथे कात्रजमध्ये भूमकर चौकात. तर तुम्हाला कधीही इकडे आला तर नक्की इथे येऊन व्हिजिट करा, खूप छान आहे इथली टेस्ट.
ये इकडं तुझ्या बॅगवर बसली.
बर्गर म्हणू नका, कोल्ड कॉफी म्हणू नका किंवा बरंच काही आहे, सँडविच म्हणू नका. आणि प्लस इथे बड्डे सेलिब्रेशन केला जातो. आणि त्याच्यानंतर ना तुमच्या माहितीसाठी सांगते, इथे कपल्सला सुद्धा खूप छान अशी प्रायव्हसी आहे. कारण इथे कपल ज्यावेळेस येतात किती भांडणं करून आले तर आता आम्ही एक डोळ्यासमोर उदाहरण घेतलं, खूप भांडणं करतात, पण इथं आल्यानंतर ना त्यांच्याकडची ती स्पेशल कॉफी आहे, ते तुम्हाला इथं आल्यावर कळेल. आणि ती कॉफी घ्यायला तुम्ही नक्की इथं व्हिजिट करा आणि खूप छान टेस्ट आहे. मी स्वतः आज आलेले आहे, व्हिजिट मी स्वतः केलेलं आहे कारण मला खूप आवडलं.
ह्याला नको
जरी माझा भाऊ जरी असला तरी मला मिळलं नाही इकडे यायला, ते आज योग आला, तर तुम्ही नक्की या.
घेऊ जरा. हो, तुझं बरंच खाल्लं.
रबर नव्हते राहायला होते.
नाही, ते नाही खाल्ले. रबर मलाच खावले नाही वरती.
धर पकड, धर पकड, धर पकड. पकडता पकडता तुला पकडावं लागल. आउट आहे.
आउट.
किट्टू दे हातावर ठेवून जोरात. वड नको. ती एकदा डाव मारणार आहे आता.
किट्टू एकटो.
तिला जर सोडली ना मोकळी तर कसंही करून बळ तुमचं हे घेणार. डोळ्याला लावतोय माझा.
अयो
एखादा सोन्याचा दागिना लावायला त्याला.
तिचा डोळा फडफडायला लागला. आम्ही येतो, धन्यवाद. चला.
चला.
अहो, एखादा सोन्याचा दागिना द्या आधी डोळ्याला लावायला.
मीच भिकारी, मला सोन्याचा दागिना.
मी आहे सोन्यासारखं लावते तिकडं बाहेर.
अक्का फिरव त्याला डोळ्याला. हे हो माग, मागे हो मागे.
नाही येणार ती.
पीछे जा, पीछे जा.
ती माशी तर दाखवा तिला, तिला एकदा दाखवा.
इथे इथे दाखव.
इकडं, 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 इकडं. अप. मला कालचा व्हिडिओ पोस्ट करायचा आहे. तूच
बाय, आम्ही चाललो आता आमच्या आमच्या घरी. हिचा डोळा लागलाय फडफडायला.
आम्हाला पण कष्ट करायचे ते आता. आवरा आवरी करायची, बंद करायला घ्यायचंय.
आणि हिला काय करायचं, तुला काय करायचं?
भांडी घासायची.